श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येक श्रावण सोमवारी श्रावणात शिवपिंडीवरती शिवामूठ अर्पण करण्याचे काय महत्त्व आहे, शिवामूठ का अर्पण केली जाते, तसेच शिवमुष्टी व्रत कसे करावे, शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा. चला तर मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. श्रावण महिन्यातील सोमवार उत्साहात साजरे केले जातात. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारांना इतकं महत्त्व असण्याचं कारण म्हणजे श्रावणी सोमवार, सोमप्रदोष, नागपंचमी आणि एक शिवरात्री असा योग फक्त आपल्याला श्रावणातच पाहायला मिळतो. यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत अधिक फलदायी मानलं जातं. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त शिवपुराण, शिवलीला अमृत, शिवकवच तसेच शिवचालिसाचे पारायण आणि शिवपंचाक्षर मंत्राचा जप, शिवपंचाक्षर स्तोत्र जप, महामृत्युंजय मंत्राचा जप करतात. श्रावणातील सोमवारी कडक उपवास केला जातो. शिवाय प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याचे व्रत केले जाते. तर ही शिवामूठ का वाहिली जाते? तर प्रा प्राचीन कथानुसार किंवा पुराणानुसार असं मानलं जातं की श्रावण महिना भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. या काळात भगवान शंकरांची पूजा विशेष फळ देणारी असते. शिवशंकर आणि माता पार्वतीचे व्रत केल्यास तात्काळ फळ मिळते, कारण या महिन्यात माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी कठोर उपासना केली होती. यासाठीच महिला आणि कुमारिका श्रावण महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा अर्चा करतात, ज्यामुळे कुमारिकांना चांगला पती मिळतो आणि आणि विवाहित महिलेच्या आयुष्यात सौख्य नांदते अशी धारणा आहे. या व्रताचा एक भाग म्हणून दर सोमवारी निरनिराळ्या धान्याची शिवामूठ वाहण्याची पद्धत आहे. लग्नानंतर सलग पाच वर्ष शिवामूठ वाहण्याचे व्रत महिला करतात. एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा नवीन घरी तिला ॲडजस्ट होण्यासाठी कष्ट पडतात. मात्र शिवामूठ व्रत केल्यामुळे महिलांना सासरी प्रेम आणि आदर मिळतो अशी मान्यता आहे. यासाठीच लग्न झालेल्या मुलींसाठी श्रावणातील सोमवारचे व्रत खूप फलदायी ठरले जाते. हिंदू पंचांगानुसार पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ वाहिली जाते, दुसऱ्या सोमवारी तीळ शिवामूठ वाहिली जाते, तिसऱ्या सोमवारी मूग शिवामूठ वाहिली जाते आणि चौथ्या सोमवारी जवस ही शिवामूठ वाहिली जाते. तर पाचवा सोमवार आला तर सातू शिवामूठ ही वाहिली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये शिवामूठ वाहिल्यामुळे जीवनातील कष्ट कमी होतात आणि तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते असा समज आहे. शिवाय भारतीय परंपरेत देण्याचे महत्त्व खूप आहे. त्यामुळे चातुर्मासात दान धर्म केले जाते. असे म्हणतात की दिल्याने आपल्याकडे असलेल्या गोष्टीमध्ये अधिक वाढ होत जाते. यासाठी मुठभर का होईना दान करावे हा हेतू या व्रतामागे असतो. शिवामुठीतून वाहिलेले धान्य दुसऱ्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला अथवा पक्ष्यांना खाण्यासाठी देऊ शकता. शिवामूठ वाहण्यासोबतच जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक, बेल वाहून शिवशंकराचे व्रत केले जाते. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोले, त्यात आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज. शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असावी. पूर्वी स्त्रियांना घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्यांच्या निमित्ताने ती संधी मिळे. अशा आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोचपणा तोच तोपणा आपल्याला आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा वाटतो. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्यांच्या संसाराला दत होई, म्हणजे थोडीशी मदत होई. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येईल आपल्याला. दिल्यामुळे कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मूठ मूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यामधून होताना आपल्याला दिसतो. त्यांना ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसले त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मुठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आणि सर्वे सुखिनः संतु अर्थात सगळ्यांचे सुखहितचिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपराचा भाग होण्याचा प्रयत्न जरूर करावा. तर यावर्षी आपण जी शिवामूठ वाहणार आहोत तर पहिल्या सोमवारी ही तांदूळ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आपल्याला शिव शिवपिंडीवरती वाहायचं आहे. तर हे शिवपिंडीवरती वाहत असताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. असा हा तीन वेळेस मंत्र म्हणून आपल्याला शिवपिंडीवरती ही शिवमूठ सोडायची आहे. आणि शिवमूठ शिवामूठ सोडत असताना वरतून एका हाताने शिवामूठ आपल्याला मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सोडायची आहे आणि वरतून आपल्याला पाण्याची एका हाताने धारसुद्धा सोडायची आहे. तर कोरडी शिवामूठ वाहू नये असं म्हटलं जातं, त्यामुळे ओली को करून शिवामूठ वाहिली जाते. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे अभिषेकाला जे तांब्या भरून आपण पाणी घेऊन जातो ते घरूनच घेऊन जावे. शिव अभिषेकाची परंपरा ही फार जुनी आहे. शिवपिंडीवरती कलशातून शिवाच्या डोक्यावर सतत धार पडावी या हेतूने कलशाची रचना केलेली असते. त्यानुसार आपणही शिवाभिषेक करताना शंकराच्या पिंडीवर थोडे पाणी घालून उर्वरित पाणी वरील कलशात घालावे, मात्र ते पाणी घरून नेलेले असावे. शिवपूजेला जाताना फुलं, दूध, पाणी घरातूनच घेऊन जावे. एक वेळ फुलं आणि बेल मंदिराबाहेर फुलं विक्रेत्याकडे घेतली तरी चालतील, परंतु दूध किंवा नुसते पाणी घरूनच घेऊन जावे असे शास्त्र सांगते. तसे करणे हे भगवंताशी जिव्हाळ्याचे नाते जोडण्यासारखे आहे. देवासाठी आठवणीने कलशातून किंवा पेल्यातून नेले नेलेले पाणी आपला सच्चा भाव दर्शवते. अभिषेकासाठी नेलेले भांडं, फुलपात्र किंवा कलश घरातून नेताना जसा पाण्याने भरून नेतो तसा मंदिरातून परतताना तो भरून आणावा. मंदिरातून थोडे पाणी घरी घेऊन यावे आणि ते तीर्थ समजून घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ज्या लहरी असतात त्या दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. श्रावणामध्ये शिवपिंडीवरती शिवामूठ अर्पण करण्याचे काय महत्त्व आहे, तसे शिवामूठ का अर्पण करावी, ही छोटीशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये I hope समजली असेल. समजली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.